नमस्कार मित्रांनो, अकोल्यातील ज्येष्ठ नेते विजय मालोकार यांचा शिंदेंच्या शिवसेनेला जय महाराष्ट्र, शिंदेंना मोठा धक्का, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. दरम्यान अकोल्याच्या राजकारणातून मोठी बातमी समोर आली आहे. अकोल्यातील शिवसेनेच्या शिंदे गटाला ऐन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर गळती लागल्याचं पाहायला मिळत आहे. पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी जिल्हा प्रमुख आणि अमरावती विभागाचे माजी सहसंपर्क प्रमुख विजय मालोकार यांनी आज शिंदे सेनेला सोडचिठ्ठी देत काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. मुंबईतील प्रदेश काँग्रेसच्या टिळक भवन येथील मुख्यालयात प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत विजय मालोकार यांनी आज शिंदे सेनेला रामराम करून पक्षप्रवेश केला आहे. पक्षातील वरिष्ठांच्या दुर्लक्षित धोरणांना कंटाळून मालोकारांनी पक्षाचा राजीनामा दिला असल्याचं समोर आलं आहे. मालोकार हे अकोला जिल्ह्यातील शिवसेनेच्या संस्थापक शिवसैनिकांपैकी एक आहेत. मालोकार यांच्याकडे उत्कृष्ट संघटक म्हणून पाहिले जाते. त्यांच्या राजीनाम्याने अकोल्यातील शिवसेनेच्या शिंदे गटाला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. दरम्यान जसजशी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ येऊ लागल्या आहेत तसतसे राज्यातील राजकारण ढवळून निघत आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का बसला आहे. राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.